जन्माला आलो आणि या हिंदू धर्माची संस्कृती उच्च, उदात्त आणि उन्नत आहे. आणि म्हणून या राष्ट्राला आम्हाला न्यायचंय कुठं? या भारत मातेला कुठं न्यायचंय? नेणारे आम्ही आणि आमच्यापेक्षा जास्त जर महाराज जिम्मेदारी कोणावर असेल तर धर्माचे धर्मगुरू काय. आणि म्हणून महाराज सद्गुरू शिवचैतन्य महाराजांच्या रोमा रोमामध्ये देशभक्ती भरलेली आहे. काय ते नेहमी म्हणतात, आम्ही सनातन हिंदू आहोत. काय हिंदू म्हणून जन्माला आलो या ठिकाणी. आणि म्हणून मग या हिंदू राष्ट्रामध्ये तुमचे आमचे मंदिर, तुमचे आमची संस्कृती, तुमचे आमचे ग्रंथ, तुमचे आमचे संत हे जर जिवंत ठेवायचे असतील तर आपल्याला पदयात्रेला जावंच लागेल. शिवहर. आणि म्हणून एका ठिकाणी म्हणले, परम वैभवम नेतुमेतत् स्वराष्ट्रम. काय या राष्ट्राला परम वैभवाला न्यायचंय, त्याच्यासाठी महाराज आमच्या संतांनी आम्हाला जे विरासत करून ठेवली ते अभंगाच्या रूपानं, ग्रंथाच्या रूपानं. आणि म्हणून संत शिरोमणी मन्मथ माऊलीचे अनंत उपकार आहेत की ज्या मन्मथ माऊलीने सुंदर असा परमरहस्य ग्रंथ तुमच्या आमच्या हातात दिला, त्या ग्रंथाचं पारायण करून त्या ग्रंथावर निष्ठा ठेवून तो ग्रंथ जर आपण वाचला, काय हा ग्रंथ होता श्रवण इंद्रिय होती प्रवीण, असं मन्मथ माऊलीने सांगितलं महाराज. आणि त्या ग्रंथाचं नित्य आपण पारायण केलं पाहिजे. आणि म्हणून संत शिरोमणी मन्मथ माऊलीचे अनंत उपकार आहेत. आणि त्या मन्मथ माऊलीला ज्या सुखाची प्राप्ती झाली ते सुखवत सुख ब्रह्मानंदी होय, गगनी आनंद न मावे. आणि म्हणून लक्ष्मण महाराज म्हणतात, काय करा जीवनात, कोणाची कृपा संपादन करून घ्या की न घ्या, एक प्रती देवाची कृपा नाही झाली तरी चालेल, पण जीवनामध्ये गुरुची कृपा पाहिजे. आणि म्हणून गुरुचा प्रसाद लक्ष्मण महाराज म्हणतात, सगळ्यांनी काय करा?
लक्ष्मण म्हणे गाओ, लक्ष्मण म्हणे गाओ, लक्ष्मण म्हणे गाओ, लक्ष्मण म्हणे गाओ, म्हणे गाओ, लक्ष्मण म्हणे गाओ, लक्ष्मण म्हणे गाओ, लक्ष्मण म्हणे गाओ. जन्म मृत्यू चुकवा, जन्म मृत्यू चुकवा.
जन्म मृत्यू चुकवा. जन्म
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज म्हणतात, काय करा, गुरुची कृपा संपादन करून घ्या, गुरुच्या जवळ जा. हा, आणि महाराज गुरुची सेवा करा. सगळ्यात सोपं काय आहे? जर सद्गुरूकडे ज्ञान प्राप्त करायचं असेल तर तीन उपाय सांगितले, तीन उपाय साहेब. कोणते? गुरु शुश्रूषया विद्या, गुरुची सेवा करा, पुष्कळ धनेन वा. गुरुला काय करा? पुष्कळ धन द्या. आम्ही गुरुला धन देत नाही, गुरुच्या धनाचा हिशोब करतो. काय? पुष्कळ धनेन वा, नसता तुमच्याकडची विद्या, तुमच्याकडे ज्ञान हे गुरुला द्या आणि गुरुकडे ज्ञान घ्या. मग आमच्याकडे ज्ञानही नाही आणि आमच्याकडे धनही नाही, मग आम्ही काय करू शकतो? गुरुची सेवा करू शकतो. आणि म्हणून या दिंडीच्या माध्यमातून या सगळ्या भाविकांना, खरंच महाराज बोलायला शब्द नाहीत माझ्याकडे, मी निशब्द आहे. एवढी या लोकांनी महाराजांची सेवा केली महाराज, सगळ्या लोकांनी. काय सगळ्या लोकांनी काय, ज्याला जी पड हातात, मी उभं पाहिलं, ऑब्झर्व केलं महाराज, त्या ठिकाणी पाहिलं, ज्याला टाळाची सेवा आहे, ज्याला भजनाची, ते सकाळी शिवपाठ होणार म्हणजे होणारच. ज्यांच्याकडे महाराज या वाहनाची सेवा आहे, काय स्वयंपाकाची सेवा आहे, हे सगळे कार्यकर्ते मंडळी यांचं स्वागत करा एकदा टाळी वाजून महाराज. काय आम्हाला सकाळी सकाळी नाश्ता देणं, फिल्टरचं पाणी देणं. मी पाहत होतो एक भाविक सचिन महाराज रोज फिल्टरच्या पाण्याने टाकी भरायची. वाटण जिथं जिथं लागलं व्यवस्था अशी केली होती, त्याच्या खाली एक दुसरी छोटी बॉटल बांधली होती. काय त्यांना प्रत्येकानं पाणी घ्यायचं. आणि म्हणून महाराज अशी गोड या ठिकाणी दिंडी सोहळा या ठिकाणी या खजाना विहिरीवर येऊन पोहोचलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं येणारा काळ हा तेवढा सोपा नाही. काय हा येणारा काळ अवघड आहे. आणि हा हे तर कलियुग तर एवढा अवघड आहे, या कलियुगात काय होईल सांगताच येत नाही. आणि म्हणून महाराज आमच्या लक्ष्मण महाराजानं पिंगळ्याच्या माध्यमातून सांगितलं की कलियुग आहे कसं.
पिंगळा गजबजला महाद्वारी तो ऐका, पिंगळा गजबजला महाद्वारी तो ऐका, पिंगळा गजबजला. सकून सांगतो लोका महाद्वारी तो ऐका, पिंगळा गजबजला. सकून सांगतो लोका महाद्वारी तो ऐका, पिंगळा गजबजला. काळ आला, आला दुर्धर, काळ आला, आला दुर्धर. धर्म बुडेल फार, धर्म बुडेल फार. फार होतील जार चोर अल्प आयुष्य नर, फार होतील जार चोर अल्प आयुष्य. हे सत्य ते लोपेल होईल सत्य मोल, सत्य ते लोपेल होईल सत्य मोल. वर्णासंकर होतील उन्मत्त कोल, वर्णासंकर होतील उन्मत्त कोल. एक मारील बापाला स्त्री भताराला, एक मारील बापाला स्त्री भताराला.
शिष्यावधील गुरुला मोठा दिसे हा झाला. शिष्यावधील गुरुला मोठा दिसे हा झाला. आता ते जन्मतील दुःख रूप ते प्राणी. आता ते जन्मतील दुःख रूप ते प्राणी. अवघा बाजार खोट्याचा कोणी पतित ज्ञानी. अवघा बाजार खोट्याचा कोणी अपचित ज्ञानी. वृद्ध म्हातारे रडती ना भिक्षिती त्याला. म्हातारे रडती ना भिक्षिती त्याला. लक्ष्मण विनवी स्मरा निज बदला. महाद्वारी तो आहे पिंगळा गजला. महाद्वारी तो आहे पिंगळा गजला. महाद्वारी तो आहे पिंगळा गजला. महाद्वारी तो आहे का पिंगळा गजला. पिंगळा गजला. महाद्वारी तो आहे का पिंगळा गजला.
पिंगळा, पिंगळा, पिंगळा,
पिंगळा, पिंगळा.
वा, वा.
पिंगळा.
टाळी वाजवा, टाळी.
वा, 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 छान.
वारकरी संप्रदायातच पिंगळा आहे असं नाही, मला निंदा करायची नाही. लक्ष्मण महाराजांचे अनंत उपकार आहेत. येणारा काळ कसा आहे या पिंगळ्याच्या माध्यमातून सांगितलंय. महाराज, आम्ही भाग्यवान आहोत. याच दिंडीसाठी आमचे उत्कृष्ट गायनाचार्य स्वर शिरोमणी आणि स्वर सम्राट या ठिकाणी आमचे हवगी महाराज पन्नासे, त्यांच्या एका गाण्यावर, ही गोष्ट सांगायसारखी आहे, सध्या काळच त्याचा आहे. एका गाण्यावर इंस्टाग्रामला एका गाण्यावर 1500च्या वर काय बनलेले आहेत? रील्स एका गाण्यावर. आणि ते त्यांनी बनवले नाही, ते लोकांनी, म्हणजे एवढे लोक त्यांचे फॅन, काय आहे? फॅन आहेत. हा, काय आहेत? म्हणजे फॅन आहेत. हा, म्हणजे एवढ्या लोकांना ते आवडतात. ही कृपा जर कोणाची असेल तर शिवयोगी बसवलिंग स्वामी महाराजाची आहे. आणि म्हणून आज काय त्याला अहमदपूरच्या दिंडीत बोलविलं होतं, सगळीकडे बोलविलं होतं, पण ते म्हणले, महाराज, तुमच्या दिंडीतलं कीर्तन करून आणि मग सगळ्याला भेटी देऊ, कारण आपण जिथून निघालो ती जागा कधी विसरू नये माणसानं. काय? हा, आणि म्हणून मन्मथ माऊली की आसेतु हिमालयापर्यंत त्यांचा प्रचार हो, या चंद्र दिवा करो, अशीच त्यांची कीर्ती गाजो. मग आमचे हवगी महाराज पन्नासे असो, जनुभाऊ असो, मरुसिद्ध अण्णा असो, तिघांनी एका ठिकाणी या ठिकाणी यावं आणि गुरुमाऊलीच्या वतीनं छोटा छोटा सत्कार आपण स्वीकारायचा आहे. पुढे या, पुढे तिघ जण. आणि झालं आपलं कीर्तन या ठिकाणी संपलं. पुढे या सगळ्यांनी या ठिकाणी. संत शिरोमणी.
हर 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 हर. अशा प्रकारे लक्ष्मण महाराज म्हणतात, लक्ष्मण म्हणे घ्यावो जन्म मृत्यू चुकवाहो, प्रसाद घेताची स्वामीचा नाश होय षडरिपूचा. आणि म्हणून अशी गुरुची कृपा संपादन करून घ्यावी. बराचसा वेळ झालेला आहे, 15 मिनिटं मी पुढे गेलो, त्याबद्दल सर्वांची मनापासून क्षमा मागतो. मन्मथ माऊलीच्या भाषेत सांगायचं तर तरी अन्याय क्षमा कीजे, पितयासारखे साहुनी जाईजे, मज अपत्या ते पाहिजे, कृपा दृष्टीने तुम्ही. ही माझी वाकपुष्प पूजा समर्पण होय श्री गुरु राजा, मनत शिवलिंग विनवी ओजा श्री गुरु नागेशासी. झालेली सेवा शिवयोगी बसवलिंग स्वामी महाराजांच्या दिव्य समाधीवर, गुरुमाऊलींच्या चरणावर, माझ्या आईवडील, तुम्हा संत सज्जनाच्या चरणी समर्पित करतो. आणि सेवेच्या अगोदर एकदा फक्त एकदा भजन होईल संप्रदायाच्या नियमाप्रमाणे, नंतर सेवा संपल. शंकर उमा, जय जय शंकर उमा, जय जय शंकर उमा. गुरुराज माऊली. म्हणणार का? चाल.
जय
सांब जय जय सांब, जय सांब जय जय सांब, जय सांब जय जय सांब, जय सांब जय जय सांब. उभा राहा, उभा जागेवर.
संसाराचे घाली देई आवडी पाऊले. संसाराचे घाली देई आवडी पाऊले.
आवडी पाऊले.
संसाराचे घाली देई आवडी पाऊले. सावली तैसे संपदा बोली, साधन हे वश करा गुरु माऊली. विषय वदावो काया भुलाल कदावो, टाळे वाजवा हरनाम बदावो. बसवलिंग हेची तुम्हा हित सांगतो, सर्व जग ब्रह्मवाणी हेची मागतो. शिवद्वारी उभी संताची मंडळी.
आरती शिवराजा. Manmath Shraddha Comedy & Bhakti Videos.
आरती लक्ष्मणा.
संत स्वामी बसवलिंगाला. कर्मभूमी आहे तुमची, ग्रामे हातगावला दयाळा, ग्रामे हातगावला. मनोभावे वंदन, मनोभावे वंदन करतो संत समाधीला. दारुका देशमताचा उद्धार केला दयाळा, उद्धार केला. नम शिवाय हा मंत्र, नम शिवाय हा मंत्र दिला वीरशैवांना. शरण येतो स्वामी तुम्हासी, पावसी भक्ताला दयाळा, पावसी भक्ताला. नमस्कार हो माझा, नमस्कार हो माझा स्वामी भक्ताच्या चरणा. ओवाळू आरती भावे सद्गुरुला दयाळा, भावे सद्गुरुला. शिवयोगी संत, शिवयोगी संत स्वामी बसवलिंगाला. जय शंकर, जय जय शंकर.
जय शंकर, जय जय.
जय शंकर, जय जय शंकर.
कर्पूर
म्हणजे एखाद्याची चंद्रमौळी.
शिवदासा.
अहंकार हा विसर, याचा क्रोध्या विसर.
कोळसा नव्हे माझ्या शिवदासा.
शंभो हर शंभो, शंभो हर शंभो, शंभो हर शिव हर शिव हर शंभो नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.
हा, हॅलो. सर्वजण जागेवर बसून घ्यायचं आहे. आपापल्या जागेवर सर्वजण बसा. कृपया यासाठी कुणीही समोर यायचं नाही. गुरु महाराजांची पाद्यपूजा राहिलेली आहे. सर्वजण जागेवर बसा. हॅलो.
हा, इथे बसले.
हॅलो.
इकडे दिशा कोणती आहे?
काय होत नाही दिशा. इकडे हो भाऊजी, इथं घ्या, इथं. इकडे तोंड करू मग. काय विषय नाही, झेंडे थांबूत मागे, आपले माणसं थांबू.
काय नाही बस. काय गेली का समोर?
हा, दिंडी चालली आहे समोर.
हो का?
मग काय झालं?
काय नाही बस. काय बस. कुठे केली नाही कीर्तन?
हा,
कोणाचं मुलं?
मोहनराव दिसून येतो वाड्यावर
हा, हो का? अरे ओळखतोय कोण वगैरे पाहिजे. काय?
लई लहान आहे माझ्यापेक्षा.
दिंडी गेली का पुढं?
हो का?
माझ्यापेक्षा 4-5
मुक्काम कुठे?
पुन्हा काय ओळख करणार आहे?
दुपार कुठं मुक्काम?
नाही, मुक्काम नाही, आमचं झालं जेवण करून.
डायरेक्ट आला.
हॅलो.
जेवण बसायला दिंडीत लोकांना काय
एक मिनिट ऐकत आहे.
नंबर एक, नंबर एक. पाठव, पाठव.
हॅलो.